नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली माझी लाडकी बहीण हा योजनेचा तुम्ही आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण खूप लोकांनी फॉर्म भरलेला होता पण त्यांचे फॉर्म त्या ठिकाणी रिजेक्ट झालेले आहेत. त्याचे कारणं काय आहेत व ते फॉर्म रिजेक्ट होण्यापासून तुम्ही वाचू कसं काय शकता, तुमचं फॉर्म रिजेक्ट होणार नाही, यासाठीच मित्रांनो हा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये त्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. फॉर्म कसा भरता येईल, तुम्ही मोबाईलवरून सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तुमचं फॉर्म कधीपर्यंत अप्रुव्हलमध्ये जाईल, काय काय प्रोसेस असेल व पेमेंट तुम्हाला कधीपर्यंत येईल किंवा कोणत्या तारखेला पेमेंट येणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तुम्ही यामध्ये कोणती स्टेप मिस केली व त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट अपलोड केलं नाही किंवा ते ऑप्शन सिलेक्ट केलं नाही तर तुमचं त्या ठिकाणी फॉर्मसुद्धा कॅन्सल होऊ शकतो किंवा रिजेक्ट होऊ शकतो. पुन्हा फॉर्म अप्लाय करण्याचा टाईमसुद्धा तुम्हाला लवकर भेटणार नाही. त्यामुळे पहिलाच फॉर्म आहे तर काळजीपूर्वक भरा. त्या ठिकाणी कोणतीही मिस्टेक करू नका, कारण एकदा जर फॉर्म रिजेक्ट झाला तर पुन्हा ऑप्शन यायला टाईम लागेल. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. सध्या हा एकच ऑप्शन आहे. त्यानंतर आता 3 ते 4 दिवसात किंवा आठवड्याभरात दुसरा ऑप्शनसुद्धा, पोर्टलसुद्धा त्या ठिकाणी लॉन्च होणार आहे. त्याआधी तुम्हाला आत्ताच जर फॉर्म भरायचा असेल तर प्ले स्टोअरवर जा, त्या ठिकाणी सर्च करा नारी शक्ती दूत ॲप. सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन दिसेल. मी डाउनलोड केलेलं आहे म्हणून ओपनचा ऑप्शन येत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन येईल, ते त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी ओपनचं ऑप्शन दिसेल, त्या ओपन बटनावर क्लिक करा. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आपलं इंटरफेस ओपन झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करण्यासाठी किंवा साईनअप करण्यासाठी ऑप्शन दिलेला असेल, तर आधीच लॉग इन केलेलं असेल तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. तुमचं जे मोबाईल नंबरवरून तुम्ही ॲप्लिकेशन लॉग इन करत असाल तर तुमचं चालू मोबाईल नंबर या ठिकाणी सबमिट करा. चालू मोबाईल नंबर सबमिट केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करा. त्यानंतर थोडा वेळ घेईल व त्यानंतर तुमचं जे नंबर टाकलेला आहे त्यावर 4 डिजिटचं OTP येईल. ते OTP व्यवस्थित या ठिकाणी न चुकता व्हेरीफायवर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी 3 ऑप्शन दिलेले आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना व केलेले अर्ज या ठिकाणी दिसतील तुम्हाला. तुमच्या प्रोफाईलवर जाऊन तुमची प्रोफाईल अपडेट करून घ्या. तुम्ही जेव्हा साईनअप करणार त्या ठिकाणी तुमचे संपूर्ण डिटेल टाका, email ID, mobile number, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका व नारी शक्ती प्रकार कोणता आहे ते सुद्धा त्या ठिकाणी टाकून सबमिट करा. तुमचं नावसुद्धा ओरिजिनल आणि जेवढं आहे तेवढं सरनेम सगळं पूर्ण नाव त्या ठिकाणी टाका. त्यानंतर या नारी शक्ती दूत या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसेल. त्या ठिकाणी पहिलाच ऑप्शन बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यावर क्लिक करा. तुमचं इंटरनेट स्पीड चांगली असेल तर लगेच त्या ठिकाणी ते ऑप्शन ओपन होईल. या ठिकाणी बघू शकता खूप सारे ऑप्शन दिलेले आहे, आपण एक एक करून त्या ठिकाणी बघू. हे एकदम काळजीपूर्वक बघा मित्रांनो, कारण या ठिकाणी तुमचं कोणताही ऑप्शन चुकला तर त्या ठिकाणी तुमचा फॉर्म त्या ठिकाणी रिजेक्ट होऊ शकतो. तर सुरुवातीला बघा मित्रांनो, महिलेचे संपूर्ण नाव. आता ही योजना फक्त महिलांसाठी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ज्या महिलेचे तुम्ही फॉर्म भरत आहात किंवा तुम्ही स्वतः तुमचा जर फॉर्म या ठिकाणी भरत असाल तर या ठिकाणी महत्त्वाचं आहे की तुमच्या आधार कार्डवर जो नाव आहे, ज्याप्रमाणे आधार कार्डवर नाव दिलेले आहे, एखाद्या वेळेस स्पेलिंग मागे पुढे असू शकते, तर जे आधार कार्डवर दिलेले तेच कंपल्सरी या ठिकाणी तुमचं संपूर्ण नाव लिहा. तुमचं नाव, हजबंड असेल किंवा फादर असेल त्यांचं नाव आणि तुमचं सरनेम ज्याप्रमाणे आधार कार्डवर दिलेले त्याप्रमाणे टाका. त्यानंतर मित्रांनो व किंवा बहिणींनो, तुमचं जर लग्न झालेलं असेल तर या ठिकाणी पती ऑप्शन सिलेक्ट करून पतीचे नाव टाका किंवा तुमचं लग्न झालेलं नसेल, अविवाहित असाल तर या ठिकाणी वडिलांचं नाव टाकू शकता तुम्ही. त्यानंतर तुमचं लग्न झालेलं असेल तर वरती पतीचे नाव टाका. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, तुमचे वडिलांचं जे नाव असेल, तुमचं लग्नाआधी जे नाव असेल या ठिकाणी तुम्ही संपूर्ण नाव टाका. त्यानंतर तुमची जी डेट ऑफ बर्थ ओरिजिनल आहे आधार कार्डवर ती या ठिकाणी टाकून तुमचं इयर कोणतं असेल, 1999 असेल, 96 असेल, 97 असेल, 2000 असेल, जेही तुमची डेट असेल 21 वर्षापूर्वी, तुम्ही 21 वर्षाची कंप्लीट असेल तरच तुम्हाला फॉर्म चालणार आहे. त्यामुळे तुमची डेट जी असेल त्या ठिकाणी महिना सिलेक्ट करून तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित डेट ऑफ बर्थ टाकून द्या. यानंतरचा ऑप्शन बघा, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. तुमच्या आधार कार्डवर ज्याप्रमाणे तुमचा घर नंबर दिलेला असेल, काही लँडमार्क दिलेला असेल, संपूर्ण ॲड्रेस ज्याप्रमाणे आधार कार्डवर दिलेले आहे त्या ठिकाणी तो सेम ॲड्रेस या ठिकाणी टाका. त्यानंतर संपूर्ण ॲड्रेस टाकल्यानंतर तुमचा जिल्हा, तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात, जो तुमचा जिल्हा आहे त्या ठिकाणी सबमिट करा. समजा तुमचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर असेल तर त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा ऑप्शन येईल. तालुका तुमचा त्या संभाजीनगरहून जो असेल तो, समजा तुमचा तालुका संभाजीनगरच आहे तर त्या ठिकाणी संभाजीनगर पुन्हा एकदा सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर गाव किंवा शहर, तुम्ही जर शहरात राहत असाल तर शहराचं नाव टाका. गावात राहत असाल, ग्रामीण भागातून असाल तर तुमच्या गावाचं जो नाव असेल, समजा तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव काहीतरी आहे XYZ, तर त्या ठिकाणी तुमचं जे गावाचं नाव आहे त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुमची ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका यापैकी जेही असेल त्या ठिकाणी टाकू शकता. समजा ग्रामपंचायत तुमची XYZ काहीतरी असेल तर त्या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव त्या ठिकाणी टाका. त्यानंतर पिनकोड सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमच्या आधार कार्डवर तुम्ही ॲड्रेसवर बघा, शेवटी तुमचा पिनकोड दिलेला आहे. जो तुमचा पिनकोड आहे तो एकदम व्यवस्थित त्या ठिकाणी टाका. हे यापैकी कोणतेही तुमचं चुकीचं टाकू नका. चुकीचं टाकल्यास आधार कार्ड व्हेरीफाय होईल, त्यानंतर तुम्ही टाकलेली माहिती व्हेरीफाय होईल व चुकीची माहिती दिलेली असेल तर त्या ठिकाणी तुमचा फॉर्म रद्द सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर ज्याची तुम्ही फॉर्म भरत असाल, तुमचं स्वतःच असेल तर काही प्रॉब्लेम नाही, दुसऱ्याचा असेल तर त्यांचा मोबाईल नंबर टाका ज्यांचा तुम्ही त्या ठिकाणी ज्यांचा तुम्ही फॉर्म भरत आहात. समजा तुम्ही कोणाचा तुमच्याकडे सेतू असेल किंवा तुम्ही दुकान असेल, तुम्ही कोणा ग्राहकचं फॉर्म भरत असाल तर त्यांचा नंबर त्या ठिकाणी टाकून ठेवा किंवा तुम्ही स्वतः जर फॉर्म भरत असाल तर तुमचा नंबर त्या ठिकाणी टाका. ज्या महिलेचा फॉर्म भरत आहात त्यांचा संपूर्ण आधार कार्ड नंबर एकदम व्यवस्थित न चुकता आधार कार्ड नंबर दोनदा क्रॉस चेक करून या ठिकाणी टाका. त्यानंतर हे ऑप्शन खूप महत्त्वाचं आहे, बघू शकता, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? यापैकी तुम्ही या व्यतिरिक्त तुम्हाला शासनाच्या कोणत्याही योजनेचा फायदा होत आहे का? तुम्ही कोणत्या योजनेतून तुम्हाला पेमेंट भेटत आहे का, पैसे भेटत आहेत का? तर हे ऑप्शन तुम्हाला जे असेल ते योग्य टाका, कारण चुकीची माहिती टाकल्यास फॉर्मसुद्धा रिजेक्ट होईल. तर कोणतीही योजना तुम्हाला लाभ भेटत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी नाहीचं ऑप्शन सिलेक्ट करा. होय असेल, होय केल्यानंतर मग ती रक्कम किती, तुम्ही कोणत्या विभागातून किंवा कोणत्या योजनेत तुम्ही लाभ घेता ते संपूर्ण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागेल. कोणतीही योजना घेत नसाल, काही लाभ घेत नसाल तर त्या ठिकाणी नाहीवर सिलेक्ट करा. नाहीवर सिलेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी खालचे ऑप्शन क्लिक होणार नाही. पण त्यानंतर वैवाहिक स्थिती, तुमचं लग्न झालेलं असेल तर त्या ठिकाणी विवाहित करा, नसेल झालेलं तर अविवाहित ऑप्शन क्लिक करू शकता. त्या व्यतिरिक्त काही असेल तर खाली ऑप्शन दिलेले आहे, तुम्ही त्यावर सुद्धा क्लिक करून तुम्ही ते असाल तर निवडू शकता. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झालेला आहे का, हा ऑप्शन काही कन्फ्यूज करण्यासारखा आहे. फक्त तुम्ही अदर राज्याचे असेल, समजा बिहार राज्याचे, झारखंड राज्याचे या ठिकाणी असाल, पण तुम्ही महाराष्ट्राच्या व्यक्तीसोबत लग्न केलेले, त्यानंतर तुमची रहिवासी आणि सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या झालेल्या आहेत, तरी पण तुम्ही जर बाहेर राज्यात जन्म घेतलेला असेल तर हा ऑप्शन फक्त हा ऑप्शन तुमच्यासाठी आहे. तुम्ही जन्म घेतलेला असेल तर होय करायचं, मग त्या परराज्याचं नाव त्या राज्यापैकी एक कोणतेही तुम्ही सिलेक्ट करा, किंवा तुम्ही जर आता ह्याच राज्यात जन्म घेतलेला आहे, सगळं याच ठिकाणी गाव तुमचं आधीचं सुद्धा याच राज्यात होतं तर नाहीवर सिलेक्ट करा. कोणतीही माहिती तुम्हाला टाकण्याची त्या ठिकाणी गरज नाही. यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी तुमचे पैसे येणार आहेत ते अकाउंट नंबर एकदम व्यवस्थित टाका, न चुकता टाका. सुरुवातीला बँकेचं नाव टाका, बँक कोणती आहे. त्यानंतर ज्याच्या नावावर तुम्ही फॉर्म भरत आहात, जिचा फॉर्म चालू आहे, ज्याच्या नावावर अकाउंट आहे ते संपूर्ण नाव. त्यानंतर बँक खाते क्रमांक, अकाउंट नंबर, जो अकाउंट नंबर त्या पासबुकवर दिलेला आहे ते एकदम व्यवस्थित न चुकता 2 ते 3 वेळेस क्रॉस चेक करून या ठिकाणी व्यवस्थित टाकायचं. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बँकेचं IFSC code, प्रत्येक बँकेचं वेगवेगळा IFSC code असतो. त्या ठिकाणी पासबुकवर तुम्हाला दिलेले असेल तर ते एकदम व्यवस्थित न चुकता त्या ठिकाणी बँकेचं IFSC code व्यवस्थित टाकून घ्यायचा. त्यानंतर या ठिकाणी विचारत आहे की आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेले आहे काय, तर मित्रांनो यासाठी सुद्धा तुम्ही आधार कार्ड तुमचं बँकेत जोडलेलं आहे का हे सिलेक्ट करा. आता मित्रांनो ज्या आधार कार्डला अकाउंट जोडलेलं असेल त्या अकाउंटवर पैसे येणार आहेत, त्यामुळे या ठिकाणी होयवर सिलेक्ट करा. तुम्ही या ठिकाणी नाहीवर सुद्धा सिलेक्ट करू शकता, तुमचा आधार कार्डशी बँक अकाउंट जोडलेलं नसेल तर.
जोडलेलं आहे. तर या ठिकाणी संपूर्ण वरचा फॉर्म एकदम व्यवस्थित भरून झालेला आहे. पण आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र अपलोड करण्यात ऑप्शन दिलेलं आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा ऑप्शन, सर्वात पहिला ऑप्शन आहे आधार कार्डचा. आधार कार्डवर क्लिक करा. त्या ठिकाणी ऑप्शन दिले, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसेल गॅलरीमधून सिलेक्ट करायचं की कॅमेऱ्यामधून. तर तुम्ही डायरेक्ट फोटो काढून अपलोडसुद्धा करू शकता किंवा गॅलरीमधून तुम्ही फोटो काढलेले आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा अपलोड करू शकता. या ठिकाणी मित्रांनो आधार कार्डचा फोटो अपलोड करायचा. त्यानंतर दुसरा ऑप्शन दिलेला आहे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, या तिन्हीपैकी तुम्ही कोणताही एक त्या ठिकाणी अपलोड करू शकता. व गॅलरीमध्ये फोटो काढून या ठिकाणी गॅलरीचे ऑप्शन क्लिक करून त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणताही चालेल. त्यानंतर तिसरा ऑप्शन उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्डवर तुमचं नाव असेल तर ते सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्याचा फोटो अपलोड करून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तुमचं राशन कार्डवर नाव नसेल, आताच जस्ट तुमचं लग्न झालेलं असेल, अजून अपडेट झालेलं नसेल नाव, तर त्या ठिकाणी तुम्ही घरातील जो प्रमुख असेल, पती असतील किंवा त्यांचे वडील असतील, त्यांच्या नावावर उत्पन्न काढून घ्या. उत्पन्न 2 ते 3 दिवसात, मॅक्झिमम 2 दिवसात निघतो. तो एकदम व्यवस्थित उत्पन्न काढून या ठिकाणी सिलेक्ट करा, तरी त्या ठिकाणी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. हे उत्पन्न प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड फक्त तुमचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही हे प्रूफ करण्यासाठी आहे. त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी कोणतेही ऑप्शन त्या ठिकाणी सिलेक्ट करून अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो अर्जदाराचे हमीपत्र, या ठिकाणी तुम्ही तो हमीपत्राचा फॉर्म दिलेला आहे तो डाउनलोड करा व त्यावर दिलेली माहिती व्यवस्थित भरून त्या ठिकाणी अपलोड करून घ्या. त्यानंतर तुम्ही बँक पासबुक तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते अपलोड करू शकता, नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण या ठिकाणी कंपल्सरी बँक पासबुक अपलोड करायला ऑप्शन दिलेला नाही. त्यानंतर तुमचं जन्म परराज्यात झालेलं असेल तर त्या संबंधित असलेले तुमचे हजबंडचे कागदपत्र या ठिकाणी तुम्ही यावर क्लिक करून तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट या ठिकाणी आहे मित्रांनो, आधार कार्डवर जो फोटो आहे त्याला मॅच होणारा, म्हणजे ज्याचा फॉर्म तुम्ही भरत आहात त्याचा अर्जदाराचा फोटो या ठिकाणी त्या ठिकाणी क्लिक केल्यावर फक्त कॅमेरा ओपन होतो, तुम्ही त्या ठिकाणी गॅलरीमधून फोटो सिलेक्ट करू शकत नाही. त्यामुळे ज्याचा फॉर्म भरतात, ज्या ताईचा किंवा त्याच्या आईचा तुम्ही कोणाचाही फॉर्म भरत असाल तर त्या ठिकाणी ते फॉर्म भरती वेळेस एकदम शेवटी अर्जदाराचा फोटो ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहावं लागेल, त्या ठिकाणी असणे आवश्यक आहे. हे एकदम कंपल्सरी आहे मित्रांनो. त्या ठिकाणी ते ज्याचा फॉर्म भरत आहे किंवा जिचा फॉर्म भरतात ते त्या ठिकाणी असणे आवश्यक आहे.
त्यानंतर सर्व व्यवस्थित भरल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अर्जदाराचे हमीपत्र या ठिकाणी दिलेले आहे. तुमच्याकडे काय काय अटी आहेत ते सर्व यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर एकदम खाली स्क्रोल करून या ठिकाणी स्वीकार करावर क्लिक करा. स्वीकार करावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टिक मार्कचं ऑप्शन दिसेल व एक ऑप्शन जनरेट झालेलं आहे, माहिती जतन करा. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमची माहिती एकदा परत तुम्ही क्रॉस चेक करून घ्या. आधी सबमिट करण्याआधी तुमचं नाव बरोबर आहे का, तुमची स्पेलिंग बरोबर आहे का, पतीचे किंवा वडिलांची नावाची स्पेलिंग बरोबर आहे का, त्या सर्व गोष्टी तुमची डेट ऑफ बर्थसुद्धा एकदा क्रॉस चेक करून घ्या, खरंच काही चुकलेले आहे का, बरोबर भरलेली आहे का. त्यानंतर तुमचा ॲड्रेस वगैरे, आधार कार्ड नंबरसुद्धा दोनदा क्रॉस चेक करून चेक करा की तुमचं बरोबर तुम्ही भरलेलं आहे का. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर, खास करून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा अकाउंट नंबर चुकलं तर नाही ना, हे सुद्धा एकदा क्रॉस चेक करून घ्या. त्यानंतर संपूर्ण माहिती दोनदा चेक केल्यानंतर माहिती जतन करा यावर क्लिक करा व तुमचं त्या ठिकाणी फॉर्म पेंडिंगमध्ये जाईल, अप्रुव्हलसाठी समोर जाईल. त्यानंतर अप्रुव्हलमध्ये गेल्यानंतर ते चेक करतील की माहिती खरंच बरोबर आहे का, योग्य माहिती आहे का, या ज्यांचा फॉर्म आलेला आहे ते इलिजिबल आहेत का योजनेसाठी. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर केलेले अर्जावर क्लिक करू शकता. तुमचे जेवढे तुम्ही स्वतः एकही अर्ज केला असेल किंवा 100 सुद्धा अर्ज या ठिकाणी केले असेल तर ते अर्ज तुम्हाला कोणकोणते अर्ज केलेले आहेत, पेंडिंगमध्ये आहेत की अप्रुव्हलमध्ये झालेले आहेत, अप्रुव्हल झालेले असतील तर ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण गोष्टी समजणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. काही डाऊट असेल तर खालील नंबर दिलेला आहे, यावर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन त्या ठिकाणी भेटेल. अजून काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ माहितीचा वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या जे मेंबर असतील, घरातील काही पाहुणे पै असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.